नमस्कार, मी सायली माने तुम्हा सगळ्यांचं mahamoneysocial या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. या जानेवारी महिन्यात आपण स्त्रियांसाठीच्या योजना आणि स्त्रियांचे कार्य याविषयी जाणून घेत आहोत. आज राष्ट्रीय पर्यटन दिनानिमित्त आपण अशाच एका महिलेशी संवाद साधणार आहोत जी इतर महिलांना घेऊन लोकांपर्यंत पर्यटनाविषयी माहिती पोचवत आहे. shrivardhan येथील जवळच kalinje येथील kandalvan पर्यटन प्रकल्पात श्रुती तोडणकर या बऱ्याच वर्षापासून कार्यरत आहेत. याच प्रकल्पाविषयी आणि त्यामागच्या गणिताविषयी आपण श्रुती तोडणकर आणि त्यांचे सहकारी विक्रांत गोगरकर यांच्याकडून जाणून घेणार आहोत. चला तर त्या संवादाकडे वळूया. नमस्कार श्रुती मॅम, नमस्कार विक्रांत सर, तुमचं mahamoneysocialमध्ये स्वागत आहे. मला आणि प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही या प्रकल्पाची सुरुवात कधी केली आणि कोणत्या वर्षी केली?
नमस्कार, मी श्रुती तोडणकर. मी kalinje गावची रहिवासी असून आम्हाला महाराष्ट्र शासन वन विभाग kandalvan कक्ष व kandalvan प्रतिष्ठानमार्फत हा प्रकल्प दोन हजार सतराला ग्रामपंचायतीमधून आम्हाला हा प्रकल्प मिळाला.
एकूण किती महिला या प्रकल्पात आणि तुमच्यासोबत सहभागी आहेत?
अ, आमच्या ह्या प्रकल्पामध्ये आम्ही एकूण सहा सदस्य आहोत. तीन पुरुष आहेत आणि तीन लेडीज आहेत.
मग या प्रकल्पातून तुम्हाला जे वार्षिक उत्पन्न मिळतं त्याची तुम्ही विभागणी कशी करता?
आमच्या गटामध्ये जी व- वार्षिक उत्पन्नाची विभागणी आम्ही अशा प्रकारे केली की वीस टक्के हे आम्ही गटाच्या खर्चासाठी वापरतो, वीस टक्के हे बोटीच्या खर्चासाठी वापरतो आणि साठ टक्के आम्ही जे प्रत्यक्ष कोण काम करतं त्यांना आम्ही असं त्याची विभागणी केलेली आहे.
हा प्रकल्प सुरू करण्यामागची तुमची कल्पना काय होती?
प्रकल्प सुरू करण्यामागची कल्पना म्हणजे जो महाराष्ट्र शासनाकडून हा प्रकल्प आलेला आहे, kandalvan संवर्धन व उपजीविका निर्माण योजना, ह्याच्या अगोदर आम्हाला kandalvan ह्या बाबतीत काहीच माहिती नव्हतं. तर ज्या वेळेला दोन हजार सतराला हा प्रकल्प आला, kandalvan म्हणजे महाराष्ट्र शासन वन विभागाअंतर्गत kandalvan कक्ष आणि kandalvan प्रतिष्ठानमार्फत आपल्या ग्रामपंचायतमध्ये परिपत्रक आला आणि तिथं एक kandalvan सहव्यवस्थापन समिती स्थापन करण्यात आली. त्याच्या अंतर्गत एक गटाची स्थापना झाली आणि गटामार्फत हा kandalvan संवर्धन व उपजीविका निर्माण योजना प्रकल्प चालू झालेला आहे. याच्या अगोदर आम्हाला kandalvan किंवा निसर्ग संवर्धन हे काय आम्हाला माहितीच नव्हतं. पण ज्यावेळेला शासनाने हा प्रकल्प इथं आणला त्याच्यानंतर आम्हाला ट्रेनिंग दिली गेली kandalvan कक्ष व kandalvan प्रतिष्ठानमार्फत आणि त्याच्यातून आम्हाला ती आवड निर्माण होत गेली आणि त्याच्यामार्फत आतापर्यंत आम्ही हा प्रकल्प चालवतो.
जसं तुम्ही बोललात की शासनामार्फत तुम्हाला याची कल्पना आली, तर शासनाने किंवा सरकारने तुम्हाला काही मदत केली का?
हा, मदत केली, नक्कीच मदत केली. ती मदत अशा प्रकारे झाली, जो आमच्याकडं आता जे साधन आहे, जे आम्ही प्रकल्प चालवण्यासाठी बोट वापरतो किंवा आमच्याकडे कयाक आहे, त्याच्यासोबत लाईफ जॅकेट मिळालेत आम्हाला. त्याच्यानंतर बायनाकुलर मिळाले, म्हणजे दुर्बिणी म्हणतो आपण त्यांना, पक्षी निरीक्षणासाठी. असे जे साहित्य मिळाले ते संपूर्ण साहित्य आमच्या गटाला सरकारकडून आम्हाला नव्वद टक्के अनुदान मिळाले, दहा टक्के आम्ही गटाचे भरलेले आहेत. आता एक शंभर टक्केचा प्रकल्प पूर्ण होऊन आम्ही त्याच्यामार्फत हा प्रकल्प चालवतो राबवतो.
तुम्ही सांगू शकाल का की एकूण किती इन्व्हेस्टमेंट तुम्ही केली होती या प्रकल्पात?
साधारण म्हणजे अंदाजे सांगतो तुम्हाला, बोट, कयाक, binocular, life jackets आणि इतर साहित्य असा मिळून जवळजवळ साधारण आठ लाख टोटल हे प्रकल्प आज तयार आहे. तर गव्हर्नमेंटकडून, सरकारकडून आम्हाला जवळजवळ सात लाखाच्या वरती पैसे मिळाले.
मला जाणून घ्यायला आवडेल की पर्यटकांचा जास्त प्रतिसाद कोणत्या दिवशी असतो आणि कमी प्रतिसाद कोणत्या दिवशी असतो?
जास्तीत जास्त प्रति प्रतिसाद म्हणजे सुट्टीचे दिवस असतात ना, त्यावेळेला जास्तीत जास्त पर्यटक आपल्या इथे येतात. ऑफ सीझनला कमी असतात.
या सफरीत एकूण किती पैसे भरावे लागतात आणि वेगवेगळ्या कोणत्या activities तुम्ही त्यांच्यासोबत अ, घेता?
मेन ॲक्टिव्हिटी आमची अशी आहे बोट राईड, kandalvan बोट सफर, जे आम्ही बोटीतून पर्यटकांना घेऊन फिरतो आणि त्यांच्याकडून आपण एका फेरीचे बाराशे रुपये घेतो. आठ सीटची बोट आहे आपल्याकडे, तर त्याच्यामध्ये आठ लोक बसतात. त्या एका संपूर्ण फेरीचे बाराशे रुपये घेतो आम्ही आणि ती पाऊण ते एक तासाची राईड असते, म्हणजे फेरी असते बोट सफर. ही पहिली ॲक्टिव्हिटी झाली, मेन ॲक्टिव्हिटी. त्याच्यानंतर आपली कयाकिंग आहे. एक आपला हे असतो पर्यटक असतात, त्याच्यासोबत आपला एक माणूस असतो कयाक चालवणारा, त्याच्याकडून पर पर्सन आपण तीनशे रुपये घेतो. त्याच्यानंतर एक kandalvan फेरी आहे, म्हणजे आपण किनारी भागातून फिरून पर्यटकांना त्याची माहिती घेतो. काही जणांना बोटीत बसायला घाबरतो, तर कांदळवनाची माहिती घ्यायची असेल तर आपण किनारी भागातून फिरून ती माहिती देतो. त्याच्यासाठी आपण चारशे रुपये घेतो. सहापर्यंत जे पर्यटक असतील ना त्यांच्याकडून आपण चारशे रुपये घेतो. त्याच्यावरती असेल तर पर पर्सन आपण पन्नास रुपये एक्स्ट्रा चार्ज घेतो. त्याच्यानंतर जंगल सफर आहे, बर्ड वॉचिंग, पक्षी निरीक्षण आपण हे ॲक्टिव्हिटी आहे. त्याच्यातून पण आपण सहा जणांचा ग्रुप असेल तर चारशे रुपये घेतो पर्यटकांकडून. अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आपण इथं करतो.
या प्रकल्पात अ, पर्यटकांचा प्रतिसाद किती आणि दर महिन्याला साधारण किती पर्यटक येतात?
दर महिन्याला साधारण बघायला गेलं तर अ, दीडशे दोनशे पर्यंत पर्यटक येतात आणि त्यांचा प्रतिसाद आम्हाला भरपूर छान आहे. अ, म्हणजे ते आम्हाला म्हणजे एकदा येऊन गेले की ते मग म्हणतात आम्ही परत नेक्स्ट टाइम आम्ही स्वतः येऊ, आमचे कोण फ्रेंड्स वगैरे असतील त्यांना आम्ही सांगू. शिवाय अ, मग ऑफिशियल जे असतात ते येतात किंवा जे अ, शाळेची मुलं आपण म्हणतो ते सुद्धा येतात. मग त्यांना पण भरपूर आवडलं का मग ते पण घरी सांगतात आणि मग घरातले परिवार वगैरे सगळे मग येऊन ते आम्हाला भेट देऊन जातात.
महिलांचा रोजगार, पर्यटकांना पर्यटनाचा एकूण खर्च हे सर्व वगळता तुम्हाला किती फायदा होतो?
अ, महिलांचा रोजगार बघितला तर आमच्या गावामध्ये महिला बचत गट आहेत. अ, त्यांना मग आम्ही आलेला समजा आम्हाला आता येणारे पर्यटक असतात ते ऑनलाईन बुकिंग करूनच येतात. मग तेव्हा ते मग आम्हाला विचारतात की तुमच्याकडे राहण्याची सोय होते का, खाण्याची पिण्याची सोय होते का? मग तेव्हा मग त्यांची आम्ही म्हणजे पूर्ण माहिती घेऊन मग आमच्याकडे जे गावामध्ये महिला बच बचत गट आहेत त्यांना मग आम्ही त्यांच्याकडे जेवणाची किंवा नाश्त्याची सोय वगैरे करून देतो.
हां, म्हणजे तुम्ही त्यांना त्यांच्याकडे जेवणाची आणि खाण्याची सोय करता आणि मग ते जे पैसे येतात ते त्यांना मिळतात.
हो हो, ते त्यांना मिळतात.
हे सगळं सुरू झाल्यापासून कोणत्या वर्षी तुम्हाला जास्त फायदा झालाय?
हा प्रकल्प आम्हाला दोन हजार सतराला मिळाला, बरोबर. त्याच्यानंतर मग एक डिसेंबर दोन हजार बावीस रोजी आम्हाला आमचे हक्काची बोट मिळाली. त्याच्यानंतर मग दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसला आम्हाला अ, बऱ्या म्हणजे भरपूर प्रमाणात आम्हाला त्याचा फायदा मिळाला. आणि आता चोवीस आपला चालू आहे आणि त्याला पण ह्या वर्षीला पण आम्हाला भरपूर प्रतिसाद मिळाला.
marketing साठी तुम्ही एकूण किती पैसे खर्च केले आणि तुम्ही ती marketing कशा प्रकारे केली? म्हणजे लोकांपर्यंत हा प्रकल्प पोहोचवण्यासाठी तुम्ही कशा प्रकारे marketing केली?
marketing साठी आत्तापर्यंत पैसे खर्च केलेत म्हणजे आम्ही दहा टक्के भरलेले ना, म्हणजे आम्ही स्वतः खर्च केलेले नाही, आपले शासनामार्फतच marketing साठी खर्च केले. बॅनर्स बनवलेले आहेत, ठिकठिकाणी आम्ही बॅनर्स लावलेले आहेत. नंतर सोशल मीडियावर पण आपले गुगलला पण आपण लिंक हे केलेले आहे, फेसबुक पेज आहे, इंस्टाग्रामला पण पेज आहे, असे पण करतो आणि एक माउथ पब्लिसिटी पण आम्ही करतो. त्याच्यानंतर आमच्या सभोवताली आम्ही आता shrivardhan तालुक्यामध्ये राहतो, तर shrivardhan तालुक्यामध्ये भरपूरसे पर्यटक येतात. तर आम्ही shrivardhanचे जे हॉटेल आहेत त्यांना जाऊन भेटलो, त्यांना आमच्या या प्रकल्पाबद्दल माहिती सांगितली. हरिहरेश्वरचे जे काय हॉटेल्सवाले आहेत किंवा होमस्टेवाले आहेत त्यांना जाऊन भेटलो. आमच्या जवळ मधल्या रस्त्याला काय हॉटेल्सवाले आहेत त्यांना पण जाऊन भेटलो, त्यांना पण आम्ही सांगितलेलं आहे बाबा आमच्या इथं असा असा प्रकल्प चालू आहे, तर जास्तीत जास्त पर्यटक इथं पाठवा आमच्या.
एकूण किती हॉटेल्ससोबत तुमचा टायअप आहे?
टायप असं केलेलं नाही, पण आम्ही त्यांना जाऊन भेटून आमची माहिती दिलेली आहे.
मग त्यांनी समोरून अप्रोच केलाय का तुम्हाला की आपण टायअप करूया, म्हणजे ते पर्यटक तिथे येतील आणि तिथे राहतील, त्यांचाही फायदा होईल, तुमचाही फायदा होईल?
हो, केलेलं आहे, भरपूर जणांनी केलेलं आहे असं. पण आम्ही आता ते प्रोसेसमध्ये आहोत. आता कसं हा बोट आम्हाला गेल्याच वर्षी मिळालेली आहे, आत्ताचा हा दुसरा वर्ष आहे, तर आम्ही त्या प्रक्रियेमध्ये आहोत.
तिथे राहायला गेलेल्या पर्यटकांसाठी काय काय सुविधा उपलब्ध आहेत?
आपल्या इथं असं तर बोट राईड आहे ते सांगितलेलं आहे, पण सभोवतालच्या परिसरामध्ये आपण हरिहरेश्वर आहे जवळ, तिथं मंदिर आहे, समुद्र किनारा आहे. त्याच्यानंतर आपल्या जवळच एक shrivardhan आहे, shrivardhan तालुक्याचं ठिकाण आहे, तिथं पण समुद्र किनारा मोठा आहे. त्याच्यानंतर आपल्या जवळच साधारण वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावर दिवेआगर आहे. अशा ठिकाणी म्हणजे येऊन पर्यटक राहतात, तिथं त्यांना बऱ्यापैकी व्यवस्थित हॉटेल्समध्ये सुविधा मिळतात. आणि जवळच एक आपला रत्नागिरी ता जिल्हा लागतो, तिथं कासव महोत्सव होतो.
ओके. प्रवासी जर येत असतील तर जवळच कोणता रेल्वे स्टेशन आहे, म्हणजे त्यांना प्रवास करायला सोपं पडतं आणि त्यासाठी तुमच्याकडून काय सोयी सोयी उपलब्ध आहेत की प्रवासी स्वतःहून येऊन ट्रॅव्हल करतात अ, स्टेशनपासून अ, तुमच्या पर्यटन प्रकल्पापर्यंत, आणि एकूण साधारण त्यांचा ट्रॅव्हलिंगचा किती खर्च येतो?
रेल्वे स्टेशन म्हणायला गेलं तर आपल्या इथं माणगाव आहे, पन्नास किलोमीटर अंतरावर माणगाव रेल्वे स्टेशन. तर जास्तीत जास्त येणारे पर्यटक आपल्या इथं स्वतःच्या प्रायव्हेट गाड्या घेऊनच येतात. चुकून म्हणजे पा पाच एक टक्के असे रेल्वेने किंवा बस बसने प्रवास करतात, कारण माणगाव रेल्वे स्टेशन इथून खूप दूर आहे असं आहे. आणि आपल्याकडून तरी सध्या म्हणजे एस टी बस सेवा आहे तिथून shrivardhan तालुक्यापर्यंत, माणगाव रेल्वे स्टेशन ते shrivardhanपर्यंत बस सेवा आहे. तिथून आपली शेअर रिक्षा किंवा बसने आपल्या इथपर्यंत येतात लोक.
अंदाजे एकूण किती खर्च येतो प्रवासाचा?
दोनशे ते तीनशे रुपयापर्यंत खर्च येऊ शकतो.
पूर्ण दिवसाचा तुम्हाला किती फायदा होतो?
आपल्या इथं कसं जास्त करून सुट्टीच्या दिवशी किंवा शनिवार रविवार जास्त पर्यटक येतात. आणि आपल्या इथं कसं भरती ओटीच्या वेळेनुसार आपण ही फेरी करतो. इथली बोट सफर आहे ना, kandalvan बोट सफर आहे, ती साधारण एक दिवसाला जास्तीत जास्त चार ते पाच फेऱ्या होतात सुट्टीच्या दिवशी जास्त बुकिंग असेल तर. ओटी लागल्याच्या नंतर आपली बोट काय तिथं खाडीमध्ये फिरत नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे मग चार ते पाच हजारापर्यंत साधारण एक दिवसाला पैसे मिळतात पूर्ण बुकिंग असेल तर. नाही इतर वेळेला एका दुसरी फेरी होत.
हे पूर्ण तीनशे पासष्ट दिवस चालू असतं म्हणजे कधी बंद असतं असं?
पावसाळी पूर्ण बंदच असतो आपला प्रकल्प. नोव्हेंबरपासून नोव्हेंबर डिसेंबरपासून चालू होऊन आपला मे महिन्यापर्यंत चालू असतो किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत आपण पाऊस नसेल तर चालू ठेवतो.
मला मॅमकडून जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही तुमच्या प्रकल्पाला येणाऱ्या पुढील वर्षात कुठे बघता?
अ, आमच्या येणाऱ्या पुढील प्रकल्पाला आम्ही म्हणजे आतापर्यंत हे अति अतिरिक्त सा उत्पन्नाचं साधन म्हणून आम्ही बघतोय. म्हणजे पुढच्या भविष्यामध्ये आम्ही पूर्ण वेळ ते आम्ही एन्जॉय करू शकू. म्हणजे आम्हाला तो पूर्ण वेळ हवा आहे.
अतिरिक्त उत्पन्न सा उत्पन्नाचं साधन बघताय, मग ते सोडून तुम्ही अजून काही करताय का?
नक्की.
अ, हो.
तर सध्या तरी जे आमचे गटातले आहेत ना, ते वेगवेगळ्या कामात काम करूनच हे करतायत. जो निसर्ग संवर्धनाचा किंवा आपला kandalvan निसर्ग पर्यटन आहे ना, तो काम करतायत. आता बरेचसे आता एक आमच्या शांता काकू म्हणून आहेत आमच्या गटातल्या, त्या अंगणवाडी मदतनीस होत्या, त्या रिटायर होऊन ह्या प्रकल्पामध्ये काम करते. दुसऱ्या रेखा लोखंडे म्हणून आहेत, त्या त्यांचं दुकान सांभाळून हे काम करते. स्वतः आपल्या मॅडम बसलेल्या श्रुती तोडणकर, त्या पोलीस पाटील पण आहेत, एक गृहिणी पण आहेत आणि हे प्रकल्पात पण सामील आहेत. त्याच्यानंतर मी स्वतः शेअर रिक्षा चालवतो, तो सांभाळून हे प्रकल्पामध्ये सहभाग घेतो. आणि जे दुसरे आमचे बोट रायडर आहेत दोघे जण, एक नाशिरभाई आणि अनिसभाई म्हणून, ते त्यांच्या मच्छीमारीचा धंदा करून हा प्रकल्प सांभाळतात, याच्यात काम करतात.
हा प्रकल्प, त्याची माहिती आणि लोकांपर्यंत जागरूकता पोहोचवण्यासाठी तुमचे काही प्लॅन्स आहेत?
सध्या तरी आम्ही सुरुवातीपासूनच हे करतोय लोकांपर्यंत, म्हणजे आम्ही येणाऱ्या पर्यटकांना या निसर्ग संवर्धनाबद्दल सांगतो. आपला प्रकल्पच कन्झर्वेशनचा आहे, kandalvan संवर्धन व उपजीविका निर्माण योजना. तर आम्ही येणाऱ्या पर्यटकांना आम्ही ती माहिती देतो. त्याच्यानंतर आम्ही शाळेमध्ये जाऊन पण असे वेगवेगळे कार्यक्रम घेतो, जे आपले काय असेल, kandalvan दिवस असेल, पर्यटन दिन असेल, अशा दिवशी आम्ही जाऊन आजूबाजूच्या परिसरात शाळेमध्ये जाऊन आम्ही कार्यक्रम घेतो आणि तिथं म्हणजे त्याच्यामध्ये जागृती निर्माण करतो. kandalvan का जपायचं, तो महत्त्व काय, निसर्ग संवर्धन आपण का करायचं, ही माहिती आम्ही परिसरात देतो. किंवा आमच्या गावातले काय बचत गट असतील त्यांना पण आम्ही कांदळवनाबद्दल माहिती देतो.
मला मॅमकडून जाणून घ्यायला आवडेल की या क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांना तुम्ही काय सूचना किंवा काय सल्ला द्याल?
अ, म्हणजे आता आम्हाला हा प्रकल्प महाराष्ट्र शासनाने दिला आहे. म्हणजे अ, आता त्यांना हाच सल्ला मी देऊ इच्छिते की महिलांनी या, म्हणजे आता मी म्हणजे माझ्या ह्याच्यावरून सांगते की महिलांनी कुठल्याही क्षेत्रामध्ये मागे पडू नये. त्यांनी सग प्रत्येक शासनातर्फे येणाऱ्या प्रत्येक योजनेचा लाभ घ्यावा, त्याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि त्या योजनेचा पुरेपूर फायदा करून घ्यावा. जसा की आम्ही आमच्या गटामध्ये राहून जसा आम्ही तीन लेडीजनी जसा फायदा घेतलेला आहे, तसंच शासनाकडून येणाऱ्या प्रत्येक अ, प्रकल्पाचा लाभ घेऊन त्याच्यामध्ये उतरायचं, कसा प्रकल्प आहे जाणून घ्यायचा आणि तो पूर्ण ठामपणे त्याला पूर्ण प्रतिसाद त्याला द्यायचा. म्हणतात ना, गा-, घरातली एक स्त्री शिकली तर एक घर शिकतं, घर शिकलं की गाव शिकतं. अशा प्रकारे आम्ही आमच्या गावाला पुढं नेण्याच्या मार्गावर आहोत. म्हणजे आम्ही त्याला आम्ही म्हणजे अजून पुढे नेत आहोत त्याला.
खूप छान. अशाच प्रकारे स्त्रियांना तुम्ही मार्गदर्शन देत राहा. एक लास्ट प्रश्न आहे की राष्ट्रीय पर्यटन दिन दिनानिमित्त आपण संवाद साधतोय, तर राष्ट्रीय पर्यटन दिनानिमित्त पर्यटन क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांना तुम्ही काय सांगाल?
जसं आता मॅडम सांगितले की महिलांनी ह्या प्रत्येक म्हणजे सरकारी योजना असेल किंवा निसर्ग संवर्धन असेल, आणखीन काय असेल, तर महिलांनी जास्तीत जास्त पुढे येऊन हे कार्य करायचं आपल्याला. जसं आम्ही आता kandalvan निसर्ग पर्यटन गट चालवतो किंवा ते कन्झर्वेशन किंवा संवर्धनाचं काम करतोय, तसंच प्रत्येक गावागावात किंवा प्रत्येक क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांनी पुढे येऊन आपली जी भूमिका आहे ती ठामपणे बजावायला पाहिजे.
म्हणजे महिलांनी स्वतःला कुठेही कमी लेखू नये. माझं तरी हेच म्हणणं आहे की मी आता म्हणजे स्वतः एक पोलीस पाटलाच्या पोस्टवरती आहे. मी म्हणत नाहीये की मी आहे म्हणून बाकीच्यांनी पण करावं, पण माझा महिलांना एवढाच प्रतिसाद असेल की महिलांनी स्वतःला कधी कमी लेखू नये. आतापर्यंत जरी तुम्ही म्हणाल करून मी कसं पुढे जाऊ, पण आपण म्हणतो ना, घरातून पाऊल काढल्याशिवाय आपल्याला पुढच्या परिस्थितीची जाणीव होत नाही. तशी आपण ग-, जरा थोडं म्हणजे घरातलं तर आपण करतोच आहोत, पण जरा बाहेर येऊन पण आपण जरा जग ओळखलं पाहिजे, कसं चा-, होतंय, कसं चालतंय. मग माझं एवढाच म्हणणं असेल की महिलांनी कुठेही कुठल्याही क्षेत्रात मागे राहू नये. आणि आता सांगायची गोष्ट म्हणजे आता आपल्या इंदिरा गांधी स्वतः आहेत, शिवाय कल्पना चावला आहे, मदर टेरेसा आहेत, म्हणजे इतकी मोठी मोठी उदाहरणं आहेत की ज्या महिलांनी कुठल्याही क्षेत्रात त्या मागे पडल्या नाहीत, त्या पुढेच त्यांची वाटचाल चालू आहे. तशीच मी पण सांगेन की महिलांनी पुढे वाटचाल चालू ठेवावी.
शेवटचं म्हणजे बोलतोय मी असा की आज आम्हाला इथं एक प्रकल्प दिलेला आहे, kandalvan संवर्धन व उपजीविका निर्माण योजना. त्याच्या अंतर्गत मी महाराष्ट्र शासन वन विभाग, kandalvan कक्ष आणि kandalvan प्रतिष्ठान, तसेच जे आम्हाला जी सपोर्ट सिस्टीम म्हणजे थोडक्यात आमची ग्रामपंचायत, ग्रुप ग्रामपंचायत kalinje आणि आमची kandalvan सहव्यवस्थापन समिती kalinje यांचे मी बोललो आभार मानतोय. तसेच तुम्हालाही धन्यवाद देतोय, आमची ही मुलाखत घेतल्याबद्दल तुम्हालाही मी धन्यवाद देते. mahamoneysocial म्हणून आपली काही संस्था आहे त्याचे त्यालाही धन्यवाद देतो.
नक्कीच सर, हा व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवा आणि महिलांपर्यंत पोहोचवा की मॅमचं उदाहरण बघून लोक इन्स्पायर होतील. धन्यवाद.
Thank you.
हा संवाद तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच kandalvan पर्यटन प्रकल्पाला भेट जरूर द्या. mahamoneysocial या मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.